या टॉपिकवरील प्रश्न प्रत्येक परीक्षेत विचारला जातो, पण बरेच जण हा प्रश्न नेहमी चुकवतात. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातील घटक राज्य आणि त्यांच्या राजधान्या, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. तर हा टॉपिक सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर सध्या भारताची स्थिती पाहिली तर आत्ता एकूण 28 घटक राज्य आहेत आणि केंद्रशासित प्रदेश हे 8 आहेत. तर पहा, जम्मू काश्मीर आणि लडाख हे वेगळे झालेले आहेत. तर चला आता आपण एक एक करून सर्व पाहूयात. तर पहा, फर्स्ट आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. नेक्स्ट आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची आहे इटानगर राजधानी. नेक्स्ट आहे आसाम. तर आसामची आहे दिसपूर. नेक्स्ट आहे बिहार. तर बिहारची आहे पाटणा. नेक्स्ट आहे छत्तीसगड. तर छत्तीसगडची आहे रायपूर. नेक्स्ट आहे गोवा. तर गोवाची आहे पणजी. नेक्स्ट आहे गुजरात. तर गुजरातची आहे गांधीनगर. नेक्स्ट आहे हरियाणा. तर हरियाणाची आहे चंदीगड. नेक्स्ट आहे झारखंड. तर झारखंड राज्याची राजधानी आहे रांची. तर नेक्स्ट आहे कर्नाटक. कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगळुरू. नेक्स्ट आहे केरळ. तर केरळची आहे तिरुअनंतपुरम. नेक्स्ट आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ. नेक्स्ट आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. नेक्स्ट आहे मणिपूर. तर मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. तर नेक्स्ट आहे मेघालय. तर मेघालयची आहे शिलाँग. नेक्स्ट आहे मिझोरम. तर मिझोरम राज्याची राजधानी आहे आयझॉल. तर नेक्स्ट आहे नागालँड. तर नागालँड राज्याची राजधानी आहे कोहिमा. तर नेक्स्ट आहे ओडिसा. तर ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. नेक्स्ट आहे पंजाब. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड. नेक्स्ट आहे राजस्थान. तर राजस्थानची राजधानी आहे जयपूर. नेक्स्ट आहे सिक्कीम. तर सिक्कीमचे आहे गंगटोक. नेक्स्ट आहे तमिळनाडू. तर तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. नेक्स्ट आहे तेलंगणा. तर तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. नेक्स्ट आहे त्रिपुरा. तर त्रिपुरा राज्याची आगरतळा ही राजधानी आहे. नेक्स्ट आहे उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेशची आहे लखनौ. नेक्स्ट आहे उत्तराखंड. उत्तराखंडची राजधानी आहे देहरादून. तर लास्ट आहे पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी कोलकाता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा अशा GK आणि एक्झाम रिलेटेड व्हिडिओसाठी. तसेच चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.